नमस्कार मंडळी, आज आपण नॉनव्हेज रेसिपी बनवणार आहोत, कोलंबीचं कालवण. इथे ताजी ताजी कोलंबी घेतली आहे. त्याचं कालवण कसं बनवायचं ते बघूया. कोलंबी इथे मी साफ करून घेतली आहे. यामध्ये मी आलं लसूण मिरची पेस्ट, हळद, धणे पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊया आणि अर्धा तास झाकून ठेवूया. वाटण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाहीये. हे ओलं खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलंय. त्यामध्ये लसूण थोडं लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. आता कांदा टाकून हलका ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घेऊया. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये कोलंबी टाकून चांगले मिक्स करून घेऊया. इथे मी एक बटाटा टाकलाय. बटाटा ऑप्शनल आहे. हे सगळं मिक्स करून पाणी न घालता आपल्याला वाफवून घ्यायचंय. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही कोलंबी वाफवून घ्यायची आहे. कोलंबी आणि बटाटा चांगला ढवळून घेऊया. त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण मिक्स करून पाणी न घालता परत एकदा आपल्याला वाफवून घ्यायचंय. कोलंबीच्या कालवणाचा मस्त असा वास येतोय. त्यामध्ये मी आता गरम पाणी आणि चिंचेचं कोळ टाकून ही कोलंबी शिजवून घेणार आहे. कोलंबीचं कालवण आपलं तयार झालं आहे. चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.